लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठावन्न जागांसाठी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत देशभरात सरासरी सत्तावन्न टक्के मतदान. निवडणुकीच्या आज होणाऱ्या मतदानात केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान, माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी, मनोहरलाल खट्टर, मेहबूबा मुफ्ती यांच्यासह अनेक दिग्गज नेते रिंगणात. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी निवडणुकीचा प्रचार शिगेला. भाजपा नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांचा जोरदार प्रचार. विरोधी पक्षांच्या प्रचारसभाही जोरात. संविधान आणि लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध. अमृतसर इथल्या सभेत राहुल गांधी यांचा पुनरुच्चार. धर्माधिष्ठित आरक्षण संविधान विरोधी, त्यामुळे कदापि देणार नाही. डीडी न्यूजच्या विशेष मुलाखतीत पंतप्रधानांची ग्वाही. चारशे जागा जिंकण्याचा व्यक्त केला विश्वास. लोकसभा निवडणुकीत आजवरच्या सर्व टप्प्यांमधल्या मतदारांची एकूण संख्या आणि टक्केवारी निवडणूक आयोगानं केली जाहीर. फॉर्म सेव्हन्टीन सी मधल्या आकडेवारीत छेडछाड शक्य नसल्याचं आयोगानं केलं स्पष्ट. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक आमदार निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून अनिल परब यांना मुंबई पदवीधर तर ज मो अभ्यंकर यांना शिक्षक उमेदवारी जाहीर. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल येत्या सोमवारी म्हणजे सत्तावीस तारखेला ऑनलाईन जाहीर होणार. कान चित्रपट महोत्सवात अनसर्टन रिगार्ड विभागात भारतीय अभिनेत्री अनसुया सेनगुप्ता यांना the shameless या चित्रपटातील अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत टर्कीला नमवत भारतीय महिला संघाला सुवर्णपदक, तर जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताची धावपटू सिमरन शर्माला सुवर्णपद, पॅरालिम्पिकसाठीही पात्र. आणि मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत थायलंडच्या प्रतिस्पर्धीला नमवत पी व्ही सिंधूची अंतिम फेरीत धडक. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात देशातल्या सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठावन्न जागांसाठी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत देशभरात सरासरी सत्तावन्न टक्के मतदान झालं आहे. पश्चिम बंगालच्या काही भागात मतदानादरम्यान तोडफोड आणि हिंसाचाराच्या घटना घडल्या, मात्र उर्वरित ठिकाणी मतदान शांततेत झालं. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक अठ्ठ्याहत्तर टक्के इतकं मतदान झालंय. हरियाणातल्या सर्व दहा जागांसाठी छप्पन्न टक्के आणि दिल्लीतल्या सगळ्या सात जागांसाठी चोपन्न टक्के मतदान झालंय. ओदिशात साठ टक्के, उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये प्रत्येकी बावन्न टक्के, झारखंडमध्ये एकसष्ट टक्के तर जम्मू काश्मीरमध्ये एकावन्न टक्के मतदान झालंय.
या टप्प्यात आठशे एकोणनव्वद उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये जम्मू आणि काश्मीरमधल्या मतदान स्थगित झालेल्या अनंतनाग राजौरी लोकसभा मतदारसंघातल्या वीस उमेदवारांचाही समावेश आहे. यात काही दिग्गज नेत्यांचं देखील राजकीय भवितव्य आज ठरणार आहे. आजच्या निवडणुकीत केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान, माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी, मनोहरलाल खट्टर, मेहबूबा मुफ्ती, दीपेंद्र सिंग हुड्डा, राज बब्बर, कुमारी सेलजा यांच्यासह दिग्गज नेते रिंगणात आहेत. ओदिशा विधानसभेच्या बेचाळीस जागांवर देखील आज मतदान झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज दिल्लीतल्या राजेंद्र प्रसाद केंद्रीय विद्यालय मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. तसंच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी देखील दिल्लीत मतदानाचा हक्क बजावला. याशिवाय माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी देखील मतदान केलं. केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी, एस जयशंकर, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासह अनेक दिग्गजांनी आज आपला मतदानाचा हक्क बजावला. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचलाय. भाजपा नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमधल्या पाटलीपुत्र इथे प्रचारसभा घेतली. इंडी आघाडीचे लोक संविधानाबद्दल बोलतात, मात्र धर्माच्या आधारावर आरक्षण द्यायचं त्यांचं कारस्थान आम्ही उघडं केलं आहे, अशी टीका पंतप्रधानांनी केली. एकीकडे जनतेसाठी रात्रंदिवस काम करणारा पंतप्रधान आहे, तर दुसऱ्या बाजूला असत्य बोलणारी एक इंडी आघाडी आहे, असं ते म्हणाले. बिहारमध्ये करकट आणि बक्सर इथेही पंतप्रधानांच्या प्रचारसभा झाल्या. तसंच इंडी आघाडी S C S T O B C आरक्षण विरोधात असून भाजपा हे आरक्षण हिरावून घेणार नाही, असं पंतप्रधानांनी गाझीपूर इथे घेतलेल्या प्रचारसभेत म्हटलं. पूर्वोत्तर भागाला अनेक दशकं काँग्रेस आणि सपानं विकासापासून वंचित ठेवलं. या निवडणुकीत मतदानाच्या अधिकाराचा वापर करत योग्य सरकार निवडून देण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं. भाजपा नेते अमित शहा यांनी हिमाचल प्रदेशात कांगडा इथे प्रचारसभा घेतली. आमचं सरकार विकासासाठी कार्यरत आहे, असं त्यांनी सांगितलं. गेल्या दहा वर्षात मोदींच्या नेतृत्वाखाली देश कणखर आणि मजबूत झालाय, असंही ते म्हणाले. पूर्ण बहुमताचं आणि स्थिर सरकार अधिक उत्तरदायी असतं, अशाच प्रकारचं सरकार निवडून आणण्यात जनतेचा कल असतो. देशाच्या जनतेची ताकद आम्ही ओळखली असून याच विश्वासावर या निवडणुकीत रालोआ चारशेहून अधिक जागा जिंकेल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. डीडी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत ते बोलत होते. जनता देखील विकासाबद्दल बोलते आणि विकासासाठीच मत यासाठी मतदार वचनबद्ध आहे, असे ते म्हणाले.
देश ने तीस साल के बाद जब दो हज़ार चौदह में एक सरकार चुनी तो वो पुरानी सरकार के प्रति गुस्सा भी था, मेरे पास गुजरात का एक ट्रैक रिकॉर्ड भी था और भारतीय जनता पार्टी बहुत स्पष्ट रूप से आई थी कि यस, मोदी जी के नेतृत्व में हम सरकार बनाएंगे। तो देश ने भरोसा किया, लेकिन उन्नीस में देश ने काम पर भरोसा किया और चौदह से उन्नीस में ज्यादा सीटें देकर के हमें फिर से बिठाया। तो देश को लगा कि भाई ये पूर्ण बहुमत वाली स्थिर सरकार जवाबदेह होती है, ज्यादा जवाबदेह होती है। गठबंधन में कोई जवाबदेह नहीं होता है, कोई इस पर टोपी पहनाएगा, कोई उस पर टोपी पहनाएगा, फिर बहाना बजाय भाई क्या करे, गठबंधन सरकार की मजबूरियां है। यहाँ तो कोई बहानेबाजी चलती नहीं, काम करना पड़ता है। तो इस कारण देशवासियों को भी पूर्ण बहुमत वाली मजबूत सरकार सूट करती है। देश की जनता का निर्णय हम समझते हैं, हम देश की जनता की आंखों में वो ताकत देखते हैं और उसको जनता ही अपने शब्दों में कहती है। हम तो इको इफेक्ट देते हैं, ये है तो आवाज जनता की।
संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात सुपर पीएम संस्कृती आली आणि आजही इंडी आघाडीची तीच भूमिका आहे, अशी टीका त्यांनी केली. विधायक टीकेतून पुढच्या कामासाठी स्फूर्ती मिळते, मात्र हल्ली विरोधकांकडून विधायक टीका होत नाही असं सांगत सरकारच्या कमतरता दाखवल्या तरच जनतेचं भलं होईल असं ते म्हणाले. धर्माच्या आधारावर आरक्षण देणार नाही याचा पुनरुच्चार त्यांनी केला. काँग्रेसनं नेहमीच ओबीसी समाजाला नाकारलं असा आरोपही त्यांनी केला. या मुलाखतीत त्यांनी विरोधकांच्या भ्रष्टाचारावर निशाणा साधला. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांवरही भाष्य केलं. आपण प्रसारमाध्यमांच्या टीकेला गांभीर्यानं घेत असल्याचं ते म्हणाले. ऐंशी टक्के माध्यमं सूत्रांच्या हवाल्यानं चालतात. माध्यमातील शोध पत्रकारिता हरवली आहे याकडे त्यांनी लक्ष वेधलं. लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्ष देखील पूर्ण ताकदीनं प्रचारात उतरले आहेत. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी आणि समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशमधल्या गोरखपूर इथे संयुक्त सभेला संबोधित केलं. लोकसभा निवडणुकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात विरोधी नेत्यांसाठी अपशब्द वापरले जे इतिहासात कोणत्याही पंतप्रधानांनी वापरलेले नाहीत. आपल्या पदाचा मान राखणं ही त्यांची जबाबदारी नाही का, असा सवाल प्रियंका गांधी यांनी उपस्थित केला. भाजपा सरकार जनतेची दिशाभूल करून संविधान आणि लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप अखिलेश यादव यांनी केला.
या सभेनंतर दोन्ही नेत्यांनी वाराणसीमध्ये शक्तीप्रदर्शन करत रोड शो केला. काँग्रेस नेते राहुल गांधी पंजाबच्या दौऱ्यावर असून त्यांनी अमृतसर इथे जाहीर सभा घेतली. देशाचं संविधान कोट्यवधी लोकांच्या सुरक्षेसाठी आणि अधिकारांचं रक्षण करण्यासाठी बनवलं आहे. ते संविधान वाचवण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे, असा पुनरुच्चार राहुल गांधी यांनी केला. भाजपा संविधान आणि लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र असं होऊ देणार नाही, असं राहुल गांधी म्हणाले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस कमिटीला संबोधित केलं. गेल्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक आश्वासनं दिली, मात्र त्याकडे कधी लक्ष दिलं नाही, अशी टीका खरगे यांनी केली. आम्ही सर्व राज्यांकडे समान दृष्टीनं पाहतो असं पंतप्रधान म्हणतात, मात्र हिमाचल प्रदेशमधल्या नैसर्गिक आपत्तीत निवेदन देऊनही हिमाचल प्रदेशला कोणत्याही प्रकारची मदत आली नाही, असंही खरगे म्हणाले. आणि नंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Jyoti Kranti Jeevan Suraksha Yojana. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या असल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा असल फिक्स कॉफसिल्स.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, पाच मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्म थेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी doctor Bhandari Ayurveda spine clinic.
महिन्यातून एकदा फक्त चार तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क सत्तर वीस अडोतीस एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी.
Seven zero two zero three eight four one double eight.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग. हं?
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई.
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा.
पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं.
अच्छा.
आरबीआय म्हणते,
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Diabetic retinopathy, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
केंद्रीय निवडणूक आयोगानं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आजवर झालेल्या सर्व टप्प्यांमधल्या मतदारांची एकूण संख्या आणि टक्केवारी जाहीर केली आहे. मतदान केंद्रांवर झालेल्या मतदानाची आकडेवारी आयोगाच्या ॲपवर कायम उपलब्ध असते आणि वेळोवेळी ती अद्ययावतही केली जाते, असं आयोगानं म्हटलं आहे. मतदान केंद्रांवर असलेल्या पोलिंग एजंट्सकडे फॉर्म सेव्हन्टीन सी द्वारे दिली गेलेली आकडेवारी कोणीही बदलू शकत नाही, असंही आयोगानं स्पष्ट केलं आहे. निवडणूक प्रक्रिया अधिकाधिक पारदर्शक व्हावी यासाठी आयोग सतत आकडेवारी सार्वजनिक करत असतं, असंही आयोगानं म्हटलं आहे. आयोगाच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त करणाऱ्या याचिका दिशाभूल करणाऱ्या आणि निवडणूक प्रक्रियेविषयी अपप्रचार करणाऱ्या आहेत, असंही आयोगानं म्हटलं आहे. निवडणूक आयोगाच्या आणि पत्रसूचना कार्यालयाच्या संकेतस्थळांवरही आकडेवारी सविस्तर उपलब्ध असते. फॉर्म सेव्हन्टीन सीची टक्केवारी अठ्ठेचाळीस तासांच्या आत जाहीर करण्याचे निर्देश देण्याची मागणी करणारी याचिका काल सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे. न्यायालयाच्या या निर्णयाचा संदर्भ देत निवडणूक आयोगानं हे स्पष्टीकरण दिलं आहे. महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकांमध्ये ईव्हीएममध्ये फेरफार झाल्याचे काही व्हिडिओ समाजमाध्यमांमधून प्रसारित होत असल्याबद्दल राज्य निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलं आहे. राज्यात काही ठिकाणी ईव्हीएमशी छेडछाड झाल्याचे व्हिडिओ जुने आणि इतर राज्यातले आहेत. या व्हिडिओंचा दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रातल्या मतदानाशी काहीही संबंध नाही. राज्यात सर्वत्र सुव्यवस्थित आणि निष्पक्ष मतदान झालं असे बनावट व्हिडिओ प्रसारित करून निवडणूक प्रक्रियेबद्दल संशय निर्माण केला जात आहे, असंही राज्य निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम निवडणूक आयोगानं काल जाहीर केल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांना तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून ज मो अभ्यंकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
येत्या सव्वीस जूनला या निवडणुकीचं मतदान होईल, तर एक जुलैला मतमोजणी होईल. येत्या एकतीस तारखेला या निवडणुकीची अधिसूचना निघणार असून सात जूनपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत, तर बारा जूनपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. लोकसभा निवडणुकीमुळे ही निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. मुंबई पदवीधर मतदारसंघातून विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे, नाशिक शिक्षक मतदारसंघातून किशोर दराडे आणि मुंबई शिक्षक मतदारसंघातून कपिल पाटील हे येत्या सात जुलैला महाराष्ट्र विधान परिषदेतून निवृत्त होत आहेत. अंबाझरी तलाव परिसरात नागपूर प्रशासनाच्या वतीनं दीर्घ आणि अल्पमुदतीच्या उपाययोजना करण्यात येत असून तीस जूनपूर्वी अल्पमुदतीची सर्व कामं पूर्ण करण्यात येतील, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज या भागात पाहणी केल्यानंतर दिली आहे. अल्पमुदतीची सुमारे एकवीस कोटी रुपयांची तर दीर्घ मुदतीची सुमारे दोनशे चार कोटी रुपयांची कामं आहेत. गेल्या वर्षी अतिवृष्टीमुळे पूर आल्यानंतर महापालिका, जलसंपदा विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समन्वयातून एक अल्प आणि एक दीर्घ मुदतीचा आराखडा तयार करण्यात आला होता. दीर्घ मुदतीच्या उपाययोजनेअंतर्गत तलावाच्या बळकटीकरणाची कामं हाती घेण्यात आली आहेत. हे काम अंतिम टप्प्यात असून येत्या पंधरा ते वीस दिवसात ही कामं पूर्ण होतील. अंबाझरी तलावासह crazy castle, N I T skating ring, Daga layout, Ambazari Ghat, Ramdas Peth या भागातल्या कामांचीही फडणवीस यांनी आज पाहणी केली. आज तिसऱ्या दिवशी पश्चिम उपनगरातल्या नालेसफाईची पाहणी मुंबईचे भाजपा अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी केली. पश्चिम उपनगरातली नालेसफाई अद्याप समाधानकारक झाली नसल्याचं यावेळी त्यांनी नमूद केलं. मुंबईतली मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तातडीनं दुसऱ्या दिवसापासून आशिष शेलार यांनी नालेसफाईच्या पाहणी दौऱ्याला सुरुवात केली आहे. महानगरपालिकेची आकडेवारी आणि प्रत्यक्ष चित्र यामध्ये तफावत आहे. पंच्याण्णव टक्के सफाईचा दावा वडनई नाल्याचा केला जातोय, पण प्रत्यक्षात अद्याप गाळ नाल्यातून काढण्यात येत आहे, असं शेलार म्हणाले. उद्धव ठाकरे यांच्या रूपानं बेजबाबदार मुख्यमंत्री मुंबईकरांनी पाहिले. ते घरी बसून नालेसफाईच्या कामाची पाहणी करत होते. उद्धव ठाकरे लंडनच्या नालेसफाईच्या कामाची पाहणी करण्यासाठी गेले आहेत का, असा खोचक सवालही शेलार यांनी यावेळी केला. डोंबिवलीतल्या एम I D सीत झालेल्या स्फोट प्रकरणी मुख्य आरोपी मलय मेहता यांना येत्या एकोणतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर त्यांच्या आई मालती मेहता यांची चौकशी करून त्यांना सोडून देण्यात आलं आहे. मलय मेहता यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कामगारांची संख्या चौदा झाली, तर जखमी कामगारांवर उपचार सुरू आहेत. पुणे कार अपघात प्रकरणी रात्री उशिरा पोलिसांनी सुरेंद्र अगरवाल यांना अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केलं असता अठ्ठावीस मेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अल्पवयीन आरोपीचे सुरेंद्र अगरवाल हे आजोबा आहेत. सुरेंद्र अगरवाल यांनी विशाल अगरवालसह मिळून गाडी चालकाला गुन्हा स्वतःवर घेण्यासाठी दबाव आणला, तसंच त्याला धमकावलं, दोन दिवस चालकाला डांबून ठेवलं, असा आरोप पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केला आहे. सुरेंद्र अगरवाल यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती देखील अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दबावामुळेच सुरुवातीला आपण चुकीचा जबाब नोंदवल्याचं चालकानं चौकशीदरम्यान सांगितलं असल्याचं देखील अमितेश कुमार यांनी म्हटलं आहे. अपहरण प्रकरणी विशाल अगरवाल यांना यापूर्वीच न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे, तर अल्पवयीन आरोपी बालसुधारगृहात आहे. दरम्यान या अपघात आणि तपास प्रकरणी दिशाभूल करणारा बनावट व्हिडिओ प्रसारित केल्याबद्दल पुण्याच्या सायबर सेल पोलिसांनी एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. या व्यक्तीनं अपघात प्रकरणातल्या आरोपींची सुटका झाली असल्याचा खोटा व्हिडिओ प्रसारित केला होता. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत बारावीची पुरवणी परीक्षा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना मंडळाच्या संकेतस्थळावर नियमित शुल्कासह सात जूनपर्यंत आणि विलंब शुल्कासह बारा जूनपर्यंत अर्ज करता येणार आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल सोमवारी सत्तावीस मेला दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. मंडळानं दिलेल्या अधिकृत संकेतस्थळांवर हा निकाल पाहता येईल. परीक्षेला प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील, तसंच याची प्रत घेता येईल. त्याचप्रमाणे डिजी लॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोयही उपलब्ध करून देण्यात आली. अधिकृत संकेतस्थळांचे पत्ते आपण स्क्रीनवर पाहू शकता. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
शेती मग ती धान्याची असो वा भाजीची, उत्तम पिकासाठी सूक्ष्मजीव असलेलं सेंद्रिय खतच हवं. म्हणूनच पितांबरी गोमय सेंद्रिय खत, देशी गाईच्या शेणापासून निर्मित सेंद्रिय प्रमाणपत्रासहित, जे पीक बी वाढवतं आणि जमीन बी राखतं. पितांबरी गोमय देशी गाईचं सेंद्रिय खत.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पुटपाक, नस्य, शिरोधारा, शिरोवेष्टन, शिरोपिचू, पादाभ्यंग, पादलेप आणि बस्ती या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
चक्षुरक्षायै सर्वकाले.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
लवकर टिफिन पॅक करा. राजू, मोबाईल सोड.
अहो ताई, बँकेचा नंबर हवाय, रिफंड नाही आलाय. आला, लगेच कॉल करतो.
नंबर न तपासता नेहमी धोकेबाज व्यक्ती बँकेच्या नकली वेबसाईट आणि खोट्या नंबरवरून पैशांची फसवणूक करतात.
मग योग्य नंबर?
बँकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा कार्डवर.
तुम्ही तर वाचवलं ताई.
<laughs> कामापासून नाही.
अहो. आरबीआय म्हणते
आर्थिक वागणे योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
जागो ग्राहक प्रसारण दर सोमवारी सायंकाळी साडेसात वाजता, दर मंगळवारी दुपारी अडीच वाजता आणि दर बुधवारी सकाळी दहा वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपण पाहू शकता.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना. याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
Cannes चित्रपट महोत्सवात भारतीय अभिनेत्री अनसुया सेनगुप्ताला the shameless या चित्रपटातल्या अभिनयासाठी अनसर्टन रिगार्ड विभागात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलंय, तर ब्लॅक डॉग सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलाय. पुण्याच्या एफ टी आय आयच्या विद्यार्थ्यांना कान चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट लघुपटाला सिनेफ पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. एफ टी आय आयच्या दूरचित्रवाणी गटाच्या सूरज ठाकूर यांनी या चित्रपटासाठी कॅमेरा संयोजन, मनोज व्ही यांनी संपादन, तर ध्वनी संयोजन अभिषेक कदम यांनी केलं. भारतीय चित्रपटांसाठी हा अभिमानाचा क्षण असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं म्हटलं आहे. प्रसिद्ध उद्योजक विको कंपनीचे अध्यक्ष यशवंत पेंढरकर यांचं काल नागपुरात निधन झालं. ते पंच्याऐंशी वर्षांचे होते. दोन हजार सोळापासून त्यांनी विको कंपनीच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली. त्यांच्या नेतृत्वात कंपनीनं कालसुसंगत बदल स्वीकारत प्रगतीचे नवनवीन टप्पे गाठले. त्यांच्या कायदेविषयक अभ्यासाचा विको समूहाला वेळोवेळी फायदा झाला. त्यांनी काही काळ कंपनीत संचालक म्हणूनही जबाबदारी सांभाळली. एक सौम्य शालीन व्यक्तिमत्व म्हणून त्यांची औद्योगिक विश्वात ओळख होती. दक्षिण कोरियातल्या येंचेऑन इथे सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत स्टेज टूच्या महिलांच्या मिश्र सांघिक गटात ज्योती सुरेखा वेन्नम, परिणीत कौर आणि अदिती स्वामी या खेळाडूंनी टर्कीच्या संघाला नमवत सांघिक सुवर्णपदक पटकावलं आहे. जगातील अव्वल स्थानावर असलेल्या या भारतीय संघानं टर्कीच्या संघाचा सहा गुणांच्या फरकानं पराभव केलाय. हा विजय प्राप्त करत ज्योती, परिणीत आणि विश्वविजेती खेळाडू अदितीच्या या संघानं विश्वचषकावर मोहर उमटवण्याची हॅट्रिक साधली आहे. जपानमधल्या कोबे इथे सुरू असलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत भारतानं आज एक सुवर्ण आणि दोन कांस्य पदकांची कमाई केली. धावपटू सिमरन शर्मानं सुवर्णपदक पटकावत पॅरालिम्पिकसाठी स्थान निश्चित केलं. सिमरननं दोनशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत टी ट्वेल्व प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. प्रीती पालनं शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेत टी थर्टी फाय प्रकारात कांस्यपदक पटकावलं. पुरुषांच्या एफ फोर्टी वन भालाफेक प्रकारात नवदीपनं बेचाळीस पूर्णांक ब्याऐंशी मीटर भालाफेकत कांस्य पदकाची कमाई केली.
भारताची आघाडीची बॅडमिंटनपटू विजेती पी व्ही सिंधूनं मलेशिया मास्टर्स अजिंक्यपद स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे. उपांत्य फेरीत तिनं आज थायलंडच्या बुसानन ओंग बेम रुंग फानचा तेरा तेवीस, एकवीस सोळा आणि एकवीस बारा असा पराभव केला. पहिल्या सेटमध्ये सिंधूला पराभव पत्करावा लागला, मात्र पुढच्या सेटमध्ये दमदार कामगिरी करत तिनं आघाडी घेतली आणि शेवटच्या सेटमध्येही विजयी आघाडी कायम ठेवली. स्पर्धेच्या अंतिम फेरीत सिंधूचा सामना उद्या चीनच्या वँग झी यी हिच्याशी होणार आहे. भारतीय हवामान खात्यानं पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या पश्चिम भागात पुढचे पाच दिवस उष्णतेची तीव्र लाट येणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. या भागावर कुठल्याही प्रकारे वादळी वारे वाहण्याची स्थिती तयार होणार नसल्यानं लोकांना या उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागेल, असं भारतीय हवामान खात्याचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ आर के जेनामणी यांनी आकाशवाणीला सांगितलं. तापमान सातत्यानं चव्वेचाळीस ते अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील, त्यामुळे उष्णता प्रवण क्षेत्रात धोक्याचा लाल आणि नारंगी बावटा दाखवण्यात आला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठावन्न जागांसाठी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत देशभरात सरासरी सत्तावन्न टक्के मतदान. निवडणुकीच्या आज होणाऱ्या मतदानात केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान, माजी केंद्रीय मंत्री मनेका गांधी, मनोहरलाल खट्टर, मेहबूबा मुफ्ती यांच्यासह अनेक दिग्गज नेते रिंगणात. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी निवडणुकीचा प्रचार शिगेला. भाजपा नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांचा जोरदार प्रचार. विरोधी पक्षांच्या प्रचारसभाही जोरात. संविधान आणि लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध. अमृतसर इथल्या सभेत राहुल गांधी यांचा पुनरुच्चार. धर्माधिष्ठित आरक्षण संविधान विरोधी, त्यामुळे कदापि देणार नाही. डीडी न्यूजच्या विशेष मुलाखतीत पंतप्रधानांची ग्वाही. चारशे जागा जिंकण्याचा व्यक्त केला विश्वास. लोकसभा निवडणुकीत आजवरच्या सर्व टप्प्यांमधल्या मतदारांची एकूण संख्या आणि टक्केवारी निवडणूक आयोगानं केली जाहीर. फॉर्म सेव्हन्टीन सी मधल्या आकडेवारीत छेडछाड शक्य नसल्याचं आयोगानं केलं स्पष्ट. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक आमदार निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून अनिल परब यांना मुंबई पदवीधर तर ज मो अभ्यंकर यांना शिक्षक उमेदवारी जाहीर. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल येत्या सोमवारी सत्तावीस तारखेला ऑनलाईन जाहीर होणार.
कान चित्रपट महोत्सवात अनसर्टन रिगार्ड विभागात भारतीय अभिनेत्री अनसुया सेनगुप्ता यांना the shameless या चित्रपटातील अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत टर्कीला नमवत भारतीय महिला संघाला सुवर्णपदक, तर जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताची धावपटू सिमरन शर्माला सुवर्णपदक, पॅरालिम्पिकसाठीही पात्र. आणि मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत थायलंडच्या प्रतिस्पर्धीला नमवत पी व्ही सिंधूची अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.